Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर आवाजाकडे लक्ष देऊ नका, आवाज खूप बसला आहे माझा, पॅक झाला आहे घसा. तर आज मी बघा सुट्टीच घेतलेली, कारण जायची पण इच्छा नव्हती आणि तिळाचे लाडू वगैरे करायचे होते मला, त्यामुळे घेतलेली सुट्टी मी. तर मी 1 वाजता उठलेलं चक्क, रोहित गेलेला, मी झोपलेलं तेव्हाच. त्यानंतर माझं डोकंच खूप दुखत होतं, मग गरम पाण्याने तोंड धुतलं. काय माहिती एकदम थंड पाण्याने किंवा गरम पाण्याने धुतलं ना, पुढचं कपाळच फक्त दुखत होतं, त्यामुळे भारी वाटलं मला, राहिलंच म्हणजे डोकं. त्यानंतर मग कोमट पाणी घेतलं पिण्यासाठी आणि जेवण वगैरे काहीच बनवलं नव्हतं. रोहित तसाच गेलेला, त्याने मला उठवलंच नाही आणि मी पण उठले नाही. मी उठलेली परत मी झोपले नंतर 9 वाजता, ते डायरेक्ट मी 1 वाजताच उठले. उठल्यानंतर मी गरम पाणी वगैरे घेतलं आणि मग गॅलरीतली कपडे सुकायला टाकलेली रात्री, ती सर्व कपडे काढून घेतली. रोहितचेच एकट्याचे कपडे होते, कारण मी अल्टरनेट कपडे धुते, त्याची आठवड्यातून एकदा किंवा दोनदाच कपडे धुते मी. त्यानंतर इकडं कोरफडीला पाणी घातलं. मला तुळशी वृंदावन पण लावायचं आहे, पण कधी मुहूर्त निघतोय काय माहिती. त्यानंतर मग इकडं तिळाचे लाडू करण्यासाठी घेतले. तर तिळाचे लाडूसाठी पहिल्यांदा मी गूळ खिसून घेतलेला. जर तुम्हाला शेंगदाण्याचा कूट जरी टाकायचा असेल ना तरीसुद्धा चालेल, पण मी टाकलेला नव्हता. मी फक्त गूळ, तीळ आणि एवढंच, गूळ, तीळ, वेलची पावडर आणि बास, एवढ्याच 3 गोष्टी टाकून करत आहे. त्यानंतर मी इकडे तीळ भाजण्यासाठी ठेवले. तर तीळ भाजताना एक काळजी घ्यायची, तीळ सतत हलवत राहायचं, नाहीतर ते तीळ करपतात आणि तीळ करपले की कडू होतात. त्यामुळे ना भाजताना तीळ कमी गॅसवरती आणि सतत हलवत राहायचं आहे आणि लालसर भाजायचे मस्तपैकी. तिळांना आहे ना खमंग वास सुटला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला भाजायचे आहेत. त्यानंतर मग मी कढईमध्ये काढून घेतले साईडला तीळ आणि इतका छान वास येत होता ना तिळांचा, खूप छान वास सुटलेला. त्या पाहू शकता तुम्ही, असे लालसर भाजलेले आहेत मी. त्यानंतर आपल्याला इकडे 1 चमचाभर तूप टाकायचं आहे कढईमध्ये. तूप टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये गूळ टाकायचा आहे. तर गूळ पण टाकताना ना गॅस पूर्णपणे कमी ठेवायचा आहे, कारण गूळ पण पटकन करपतो, त्यामुळे कमी गॅसवरतीच आपल्याला कढईमध्ये गूळ टाकायचा आहे. गूळ टाकल्यानंतर त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं अगोदर आणि फ्लेम मिडियम केली तरीसुद्धा चालेल नंतरनी, पण गूळ पाणी वगैरे ॲड करूच तर कमी गॅसवरतीच गूळ टाका असं तरी मी सांगेन. त्यानंतर आपल्याला यामध्ये 1 ते 2 चमचे पाणी टाकायचं आहे. 2 ते 3 चमचे पाणी टाका तुम्ही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तीळ लाडू करताना ना जितके तीळ असतील, एक वाटी तीळ असतील तर एक वाटीच गूळ घ्यायचा आहे. तर इकडे मी पाणी टाकलेलं आहे ना, असा फेस आला, फेस येऊन द्यायचा, तेव्हा समजायचा आपला पाक झालेला आहे. पण चेक करण्यासाठी इकडे आपण वाटीमध्ये मी टाकत आहे थंड पाण्यामध्ये गूळ आणि या प्रकारे गुळाची जेली तयार झाली पाहिजे, तुम्ही पाहू शकताय. मग समजायचा आपला पाक परफेक्ट झालेला आहे. पाक परफेक्ट झाला की त्यामध्ये आपल्याला तीळ टाकायचे आहेत. तर तीळ टाकताना मी व्हिडिओ चालू ठेवलेला, कॅमेरा ऑन करायचं विसरले, नुसता ऑन करून ठेवलेला कॅमेरा, पण चालू करायचं विसरले. त्यानंतर मग तीळ टाकून व्यवस्थित हलवायचं आणि गॅस बंद करायचा आहे तीळ टाकल्यानंतर. आणि त्यामध्ये वेलची पावडर टाकायची, मिक्स करायचं व्यवस्थित. तीळ टाकले की गुळामध्ये तीळ टाकले की आपल्याला गॅस बंदच करायचा आहे, मग हलवून घ्यायचं सर्व. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला तूप लावायचं, जेणेकरून चिटकणार नाही म्हणून पूर्ण प्लेटला तूप लावून घ्यायचं. तूप लावल्यानंतरनी आपल्याला ते मिश्रण थोडं थोडं जेवढं तुम्हाला साईज बनवायचे आहे तेवढं काढून घ्यायचं साईडला. आणि एक लक्षात ठेवा, गरम गरमच लाडू ओळून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित ओळतात, नाही तर ते एकदम टणक बनतं, घट्ट तिथेच चिटकून बसतं कढईला. कारण मी लास्टचं थोडं ठेवलेलं तर ते चिटकलेलं होतं, थोडासा वेळ गेला मला ते काढण्यासाठी. त्यानंतर आपण हाताला पण तूप लावा, जेणेकरून हाताला पण चिटकणार नाही. आणि त्यानंतर मग आपल्याला लाडू ओळून घ्यायचे आहेत. तर लाडू वळताना स्पीडनेच वळा, काय भाजत वगैरे नाही, फक्त गरम गरम जेवढं तुम्ही स्पीडने सर्व प्रोसेस करचाल तितकं छान आहे. त्यामुळे मग इकडे मी लाडू वळून घेतले. तर तुम्हाला शेंगदाण्याचे लाडू करायचे असतील यामध्ये मिक्स टाकून, तर फक्त वाटण करा, शेंगदाणे भाजून तीळ भाजून मिक्सरला वाटायचे आणि बाकीची सर्व प्रोसेस याच पद्धतीने करायची आहे. तर इकडे तयार झाले होते बरं का माझे लाडू, आणि लाडू खरंच खूप छान झाले. सर्व मी माप व्यवस्थित घेतलेलं आणि काही एकही चूक न करता केलेलं, त्यामुळे एकदम परफेक्ट बनलेल. तर फ्रेंड्स, माझ्या चेहऱ्याकडे जाऊ नका, मी आंघोळ नाही गेली त्यामुळं असं दिसतंय सुकल्या सुकल्यागत. तर चला मी तुम्हाला दाखवते मी जे पार्सल मागवले ते.
वाव, सूत पण खूप छान आहे. हा ना, मला असं वाटलेलं काय येणार आहे 500 रुपयात साडी चांगली. पहिले तर मला वाटलं नव्हतं एवढी खास येईल म्हणून साडी. पदर असं आहे, याच्यावरती ब्लॅक ब्लाऊज पण छान वाटतं, पण मी स्लीवलेस टाकलाय. आता मला जायचंय ब्लाऊजवालीकडे परत मी हे करण्यासाठी. हा शिवून देतात का आता, देतात की नाहीत काय माहिती, 2 दिवस राहिलेत. काय भारी साडी आली यार, खूप छान साडी माहिती का.